28 डिसेंबर रोजी हॉटेल डी अड्डामध्ये न्यू इयर फॅशन ब्लास्ट म्हणजेच मोठ्या फॅशन शोचं आयोजन वर्षा भगत यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. या फॅशन शोला कुठलीही वयोमर्यादा नसल्यामुळे चिमुकल्यांपासून ते संतूर मॉमपर्यंत प्रचंड असा प्रतिसाद या फॅशन शोला मिळाला. मराठी आणि बॉलिवूड सृष्टीमध्ये कार्यरत असलेले अनेक असे कलाकार, अभिनेता, अभिनेत्री, फिल्म डायरेक्टर आणि choreographer as a celebrity guest म्हणून इथे उपस्थित होते. चला तर बघूया त्यांनी या फॅशन शोबद्दल काय मत दिले. आणि सर्व काही सेलिब्रिटी गेस्ट आता आपल्यासोबत आहे. हा फॅशन शो ऑर्गनाईज केला आहे ते म्हणजे वर्षा भगत यांनी. तर फॅशन शो कसा वाटला, त्याचबरोबर सेलिब्रिटी गेस्ट सोबत आता आपण चर्चा करणार आहोत. आणि तुम्ही यांना कुठे ना कुठेतरी बघितलं आहे, मराठी सिरियलमध्ये म्हणा किंवा अल्बममध्ये म्हणा. तर सेलिब्रिटी गेस्ट आहेत आपल्या बदलापूरमध्ये आलेले आहेत. तर आपण आता वन बाय वन त्यांच्याशी संवाद साधूया. ऑलवेज सगळेच फेवरेट आहे, परंतु मराठी सिरियल जसं की आपलं मराठी चॅनल आहे, तुम्ही सगळेच मराठी सिरियल्स बघत असाल. व्हिलन म्हणून ओळखले जाणाऱ्या जुली मॅम, आपल्या बदलापूरमध्ये भरपूर वेळेला आम्ही तुमचे व्हिडिओज बघितलेले आहेत.
येस.
तर तुमच्यापासून सुरुवात करूया. आज कसं वाटतं फॅशन शोमध्ये सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आलेला आहात?
हाय, माझं नाव जुईली शेलार आणि मी ॲक्टिंग आणि मॉडेलिंग करत असते. आणि आज मला बदलापूरमध्ये एक फॅशन शो हे ऐकूनच मी पहिले तर खुश झाली, कारण की बदलापूरसारख्या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळणं किंवा स्टेज मिळणं खूप कमी आहे आपल्यात. आणि काय म्हणू, मॉडेलिंग आणि ॲक्टिंगकडे बघण्याचा एक दृष्टिकोन वेगळा आहे. सो मला खरंच कौतुक वाटतंय वर्षाचं, कारण की इतकं एक मोठं पाऊल उचललं आहे की आपल्या बदलापूरसारख्या ठिकाणी सुद्धा फॅशन शो झाला पाहिजे, कारण की खूप टॅलेंट आहे इकडे. मी आत्ताच बघितलं मिसेस कॅटेगरीमध्ये लिटरली संतूर मम्मा मी त्यांना म्हणेल, ते सुद्धा इतके कॉन्फिडेंटली वॉक करत होते. आणि इतकं सगळं टॅलेंट कुठे लपून होतं, मी तर हेच म्हणते, आपल्या बदलापूरमधलं हे टॅलेंट आहे. तर खरंच मी कॉंग्रॅच्युलेशन्स बोलेल वर्षाला. आणि मी खरंच खूप एन्जॉय करते आणि मी सुद्धा याआधी बऱ्याच सिरियल्स केल्या आहेत, विलनचं काम केलं आहे. रिसेंटली मी प्रेमाची गोष्टमध्ये अनुजा म्हणून कॅरेक्टर तुम्ही मला पाहतच असाल. आणि मी मॉडेलिंगमध्ये देखील करण जोहरपर्यंत शूट केलं आहे. मी मूवीमध्ये टायगर श्रॉफसोबत देखील काम केलं आहे. सांगायला बरीच लिस्ट आहे, पण आज मला खरंच एक प्राऊड फील होतं आहे की मला इथे गेस्ट म्हणून बोलवलं आहे आणि इतक्या छान छान लोकांना मला स्टेजवर परफॉर्म करताना किंवा त्यांचं टॅलेंट मला समोरून बघता येतं आहे, कारण की एकेकाळी मी सुद्धा या फेजमधनं गेली आहे आणि आज मला खरंच खूप छान वाटतं आहे.
खरंच खूप छान वाटलं मॅम. एक मराठी अभिनेत्री आज आपल्या बदलापूरमध्ये आल्यात आणि खूप छान असं मार्गदर्शनही त्यांनी केलं. अजून भरपूर असे सेलिब्रिटी आर्टिस्ट आहेत आपल्या इथे, सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आज आलेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया.
हॅलो.
Hi ma'am, कसं वाटतं आज बदलापूरमध्ये येऊन?
हाय. खूप छान वाटतंय. माझी ओळख करून देते. मी रुपाली तावरे, एक मराठी सिरियल आर्टिस्ट आहे. रेकी हिलर पण आहे, ॲस्ट्रॉलॉजर पण आहे आणि वास्तुशास्त्रज्ञ पण आहे.
सो वर्षा भगतबद्दल मला सांगायला आवडेल, खूपच छान अप्रतिम शो ती करते आणि एफर्टलेसली करते ती. आणि जसं ह्या मॅडमनी म्हटल्याप्रमाणे की बदलापूरमध्ये एक प्लॅटफॉर्म हवंच होतं आणि खूप असं असं टॅलेंट आहे की जे ज्यांना घरातच आहे आणि त्यांना कुठला तरी प्लॅटफॉर्म मिळायला हवा. So thank you Varsha, thank you आपलं बदलापूर, thank you so much.
Thank you so much ma'am. सरांशी आपण संवाद साधूया. Hi sir.
नमस्कार, मी सनी अगरवाल, प्रोड्युसर, डिरेक्टर आणि फिल्म मेकर आणि ॲक्टर. आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन वर्षा, खूप चांगला शो ऑर्गनाईज केला आहे आणि नवीन टॅलेंटला प्लॅटफॉर्म देते आहे वर्षा. वर्षा माझ्याबरोबर खूप फॅशन शोज केले वर्षानी अँड वर्षाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
धन्यवाद. खूप छान अशा प्रतिक्रिया आपल्याला वर्षा मॅमबद्दल येत आहेत, कारण जर आपण बघितलं तर बदलापूरमध्ये फॅशन शोची खरंच गरज होती आणि कुठेतरी बदलापूरचं जे टॅलेंट आहे आता वरती येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मॅम आपल्यासोबत आहे. मॅम, काय बोलाल?
मेरा नाम करिश्मा हेमनानी है। मैं Mrs Himachal and Mrs Thane. मैंने एक सीरियल किया था गुम है किसी के प्यार में और ये रिश्ता क्या कहलाता है।
क्या बात है.
या और वर्षा ने बहुत अच्छा ऑर्गेनाइज़र किया है, जिसमें मैं अपने को प्राउड फील करती हूँ कि मुझे यहाँ पे एक चीफ गेस्ट करके VIP guest बन के मेरे को इनविटेशन दिया था वर्षा ने कि आप आओ और अपना दिखाओ। तो thank you so Varsha.
Thank you so much ma'am. Hi ma'am.
जय हिंद मैम, मेरा नाम रंजना सिंह है और मैं और वर्षा इंटरनेशनल ब्यूटी पेजेंट में साथ में फर्स्ट टाइम मिले थे, जब उसने भी विन किया था मैंने भी विन किया था। प्रोफेशनली मैं कॉस्मेटोलॉजिस्ट हूँ और साथ ही साथ किक बॉक्सिंग एसोसिएशन की चेयरमैन हूँ। तो जो हम हेल्थ को लेके बात करते हैं वो भी हेल्थ को काफ़ी इंपॉर्टेंट देती है। और यहाँ पे आने के बाद एक चीज़ मैंने देखी कि उसने एक चीज़ बहुत ही नॉर्मल रखी है, हाइट पर्सनालिटी डजेंट मैटर, आपका कॉन्फिडेंस बहुत मैटर कर रहा था, जो कि सब में बहुत भर भर के आया था। जब वो स्टेज पे मैं और वो फर्स्ट टाइम गए थे तो हम भी डरे हुए थे, तो आज हम दोनों याद कर रहे हैं कि वो दिन हमारा कैसा था। पर बहुत अच्छा ऑर्गेनाइज किया, thank you so much यहाँ बुलाने के लिए और ऐसे आगे बढ़ते रहिए। Thank you so much.
किती छान मार्गदर्शन आपल्याला इथे मिळतं आहे आणि जेवढं कौतुक करावं वर्षा मॅडमचं तेवढं कमी आहे. आपल्या अजून एक गेस्ट आहे, त्यांच्याशी बोलूया, सेलिब्रिटी गेस्ट. Hi ma'am.
नमस्कार, मी मंजुश्री जाधव. मी ॲक्टर आणि मॉडेल आहे. इथे येण्याचं कारण म्हणजे वर्षांनी खूप मेहनत केलेली आहे आणि जसं म्हणजे इन्व्हिटेशन आलं, म्हणजे खूप हार्ड वर्किंग गर्ल आहे. तर मला असं वाटतं कुठं ना कुठं तरी किड्स आणि लेडीज आणि आपलं सगळं काही एक मिक्सिंग करून तो शो जो काही बनवलेला आहे तो खूप एफर्टलेस आहे. म्हणजे बोलण्यासारखं म्हणजे शब्दच मिळत नाही असा आहे तो. आणि फेमस म्हणायचं म्हणल्यावरती माझ्या जे सिरियल्समध्ये पण मी काम केलेलं आहे. माझा एक फेमस अल्बम आहे फुकणी नावाचा मराठी, तर तो नक्की पहा. आणि आत्ता पण मी माझी लेटेस्ट शॉर्ट फिल्म केलेली आहे, तिचं नाव विस्फोट आहे, तर तुम्ही नक्की पहा, यूट्यूबला तुम्हाला दिसेलच. Thank you.
तर खूप छान अशा सेलिब्रिटी गेस्टला आज आपण वर्षा भगत मॅम यांच्याचमुळे भेटू शकलो आहे, ते सुद्धा बदलापूरमध्ये. तर पुन्हा पुन्हा हा fashion show season 2 season 3 यावं असंच आपण अपेक्षा करू. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
बदलापूर शहरात, प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात, फक्त आपले बदलापूर.